जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोषांना देशमुख यांच्या खटल्याची सुनावणीची दुसरी फेरी आज पार पडली. त्यामध्ये आरोपीच्या वकिलांना वकिलांनी मागितलेली कागदपत्र, सी डी आर, व्हिडिओज सर्व काही सरकारी पक्षातर्फे देण्यात आलं. त्यामध्ये आज वाल्मिक कराडच्या वकिलांनी एक अर्ज न्यायालयामध्ये सादर केला की वाल्मिक कराड पूर्ण निर्दोष आहे आणि माझा या खटल्याशी काही संबंध नाही, तेव्हा मला मोकळं करण्यात यावं. या विषयावर बोलताना जरांगे पाटलाला विचारल्यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं, काल परवा एका टी व्ही चॅनलला मुलाखत देताना सुरेश अण्णा धसांनी एक वक्तव्य केलं की ते म्हणाले, आम्ही आणि देशमुख कुटुंबियांनी मिळून काही गोष्टींवर ब्रेक लावला आहे. म्हणजे जे आगंतुक मुळं आहेत तिच्यापर्यंत पोहोचण्यापेक्षा किंवा तिथपर्यंत जर आपण पोहोचण्याचा विचार केला, काहींना सह आरोपी, काहींना मुख्य आरोपी असे बरेच आहेत आणि त्यांना करण्याच्या नादामध्ये जर काही फाईल्स आजूबाजूला गेल्या तर हे मूळ आरोपी आहेत यांचे जामीन होऊ शकतात. त्यामुळं आम्ही यांच्यावर फोकस ठेवण्यासाठी काही सह आरोपी करणं किंवा आगंतुक मुळं शोधणं हे थांबवलेलं आहे. त्यामध्ये विधिज्ञांचं मत घेतलं आणि देशमुख कुटुंबियाचंही मत घेऊन आम्ही हे केलं. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणामध्ये कुणाकुणाला वाचवायचे आणि करायचे काय याचा सोक्षमोक्ष त्या एका वाक्यातून कळतो की आम्ही आणि देशमुख कुटुंबियांनी काही गोष्टीवर ब्रेक लावला आहे, म्हणजे त्या गोष्टी थांबवल्यात. मग जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे बाकीच्यांनी बोंबलून काय उपयोग? पोटाच्या बेंबीच्या देठापासून जरांगे पाटील रोज सांगत आहेत की अमुक मंत्र्याला मुख्य आरोपी करा, या या टोळीला सह आरोपी करा. पण मग अंजली दमानिया यांनी काढलेले पुरावे असतील, बजरंग सोनवणेंनी उचललेला आवाज असेल किंवा संदीप क्षीरसागरांनी काढलेल्या गोष्टी असतील आणि खुद्द सुरेश अण्णा धस यांनी खणलेली पाळंमुळं असतील, पण या सगळ्या गोष्टीवर ब्रेक लावून जर सुरेश अण्णा धसच बोलत असतील तर सुरेश अण्णा धसांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपल्या काखेमध्ये करकडून दाबलंय हे समजायला महाराष्ट्राची जनता आणि विशेषतः मराठवाड्याची जनता दूधखुळी नाही. सुरेश अण्णा, तुम्ही ज्या पोटतिडकीने विधानसभेत, विधिमंडळात आणि रस्त्यावरच्या सभेत बोललात, प्रत्येक गोष्टीचे पुरावे तुम्ही दाखल केलेत, प्रत्येक गोष्टीची शहनिशा तुम्ही जगासमोर आणली आणि आज तुम्हीच संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबियाशी बोलून विधिज्ञाचा सल्ला घेऊन जर या गोष्टीवर ब्रेक लावत असाल तर तुम्हाला दादांत फडणवीसांनी गेम केला आहे आणि तुम्हाला फसवलं आहे. आणि यामध्ये माजी मंत्री धनंजय मुंडेच काय, ज्या अर्थी आज वाल्मिक कराडने कोर्टामध्ये अर्ज केला आहे की मी निर्दोष आहे, माझा याच्याशी काही संबंध नाही, मला सोडा, तेव्हा या खून खटल्यातील मुंडे तर सहआरोपी होणारच नाहीत, कारण तुम्ही ब्रेक दिलाय. इतरही सहआरोपी होणार नाहीत, कारण तुम्ही तुर्तास थांबलेले आहात. आणि दुसरी गोष्ट, वाल्मिक कराड सही सलामत जामिनावर बाहेर येणार आणि त्यानंतर उरलेली मंडळी काही विजनवासानंतर, काही दिवसाच्या विजनवासानंतर सर्वच्या सर्व बाहेर येणार आणि मग आमच्या राजाला संतोष अण्णा देशमुखांना न्याय कुठून मिळणार? सुरेश अण्णा, तुमच्यावर आमच्या फार मोठ्या आशा होत्या. जरांगे पाटलांनी सुद्धा तुमच्यावर विश्वास व्यक्त केला होता आणि त्यातला विश्वास तुम्ही ज्यावेळेस बावनकुळेच्या आदेशानंतर धनंजय मुंडेंची भेट घेतली त्यावेळेसपासून जरांगे पाटलांनी तुमच्यावर बोलणं टाळलं. पण त्यानंतर तुम्ही हळूहळू पुन्हा सक्रिय झालात तेव्हा आम्हाला वाटलं की नाही, तुम्ही काही विशेष गोष्टीसाठी ती भेट घेतली नाही, तर एक बिमारीच्या कारणास्तव तुम्ही भेटायला गेलात असं आम्ही गृहीत धरलं आणि तुम्ही सक्रिय झालात असं जेव्हा आम्हाला दिसलं तेव्हाच खरंच सुरेश अण्णा, शी जनता तुमच्या पाठीशी उभी राहत होती, पण पुन्हा एकदा तुम्ही आमच्या डोक्यातल्या संशयाच्या सुईभोवती निश्चित दिसत आहात की तुम्हाला फडणवीसांनी मॅनेज केलंय आणि तुमच्या वक्तव्यातला तो जो ब्रेक आहे तो ब्रेक म्हणजेच संतोष अण्णा देशमुखांना मिळणार नाही तो न्याय, हे स्पष्ट होत आहे. कारण जर तुम्हाला इतर सहआरोपी याचा बोलता बोलविता करविता धनी कोण आहे हात जर समोर येऊ द्यायचा नसेल आणि वाल्मिक कराडला जर जामीन मिळणार असेल तर बाकी प्रत्येक घुले असेल, सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असेल आणि तो फरार चार साडेचार महिन्यापासूनचा कृष्णा आंधळे जर या सा सरकारला सापडत नाही तर तेव्हाच <clears throat> या महाराष्ट्र जनतेला कळून चुकले की संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणार नाही. जर एवढ्या तडफेनं संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळेल अशी आशा वाटत होती, त्या गोष्टीवर आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटीलसुद्धा म्हणाले की बाकीच्यांनी बोंबलून काय उपयोग. तेव्हा खरंच जरांगे पाटलाच्या आत्म्याला सुद्धा आज ठेस पोहोचल्याचे दिसत आहे. तेव्हा यावर ते म्हणाले की आपण ती बातमी पुन्हा रिपीट एकदा प्रत्यक्ष ऐकून त्यावर आपण विश्लेषण करू, पण दाल में कुछ काला है हे मात्र नक्की. आणि फडणवीसांनी ठरवूनच हा गेम केलाय. त्यांचे कट्टर मित्र माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना त्यांना वाचवायचे व त्यांचे कार्यकर्ते विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांनाही सोडायचे हे या प्रकरणातून निश्चित दिसते. तेव्हा मित्र हो, जर महाराष्ट्रात अशीच न्यायव्यवस्था राहिली तर महाराष्ट्राचं काय होणार ते तुम्ही जात पात धर्म न पाहता कमेंट करून कळवा व जर हा व्हिडिओ पटला तर आपल्या आप्त परिचितांना फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय. तुर्तास इथेच थांबतो.